आपण पाहत आहे दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह पुणे लोकसभेसाठी अपनी प्रजाहित पार्टीच्या वतीने उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे पुणे लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचं सांगत भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवाराला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी पुण्यात इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष हेमंत पाटील हे पक्षाचे उमेदवार असतील अशी माहिती अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे यावेळी हेमंत पाटील अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते पुढे बोलताना सचिन पाटील म्हणाले पुणे लोकसभेची उमेदवारी ऐतिहासिक असल्यामुळे आमचे राज्यातील आणि पुण्यातील कार्यकर्ते हेमंत पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील पुणे लोकसभा मतदारसंघात अनेक अडकहाणी गरिबांवर अन्याय होत आहे पुण्यात आय टी हब असताना स्थानिक लोकांना रोजगार मिळत नाहीये व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यात हेमंत पाटील यशस्वी ठरतील असा विश्वास सचिन पाटील यांनी व्यक्त केला गजानन शिरसाट म्हणाले राज्यात अनेक ठिकाणी आम्ही उमेदवार मैदानात उतरवणार आहोत पुणे बारामती सातारा माडा कोल्हापूरसह कोकण आणि मुंबईत आमचे उमेदवार असतील नमस्कार मी संतोष बिसुरे राणा कोल्हापूर आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली मी प्रजाहित जैन पार्टीच्या वतीनं त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हटलं तर बावं ठरणार नाही कारण ना आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभारत उभारत आहे ते उमेदवार आहेत श्रीमती शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय म्हणले यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पत्रकार हे आपले स्तंभ आपला मानला जातो आणि तुम्हाला सर्व काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजे आहे काय नाही राजकारण कसं झालंय कसं नाही आपल्या सर्वांना माहीतच आहे पण सध्या जर राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा येतात जनतेच्या त्याच्याकडं ये कुणाचंही लक्ष नाही आहे आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कसे मिळवायचे आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी धोरणवर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा अपना, अपना प्रजा हित जन पार्टी ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा उमेदवार आहे पण आम्ही बारा उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये बरोबर त्या येणाऱ्या सत्तेत कुणी असो पण त्यांना थोडेफार वचक बसेल एवढी मी गवायला त्याला मी मान्यता देतो आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत काँग्रेस असू भाजप असू यांनी हे प्रश्न सोडवलेले नाही पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात दोन दोन तीन तीन लाख रुपये कमवतात परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे दीड दी ते दोन लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे स्पोर्ट म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत क्रिकेटचं आसे ग्राउंड असेल कबड्डी असेल फुटबॉल असेल असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळे त्यांना लांब जावं लागतं त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा मुस्लिम धनगर मातंग दलित अनेक प्रकारचे दाचीचे लोक या ठिकाणी राहतात त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे संध्याकाळसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगडे पुणे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा